देवा ग्रुप संघटनेच्या वतीने नुकताच वाडा तालुक्यामध्ये शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. देवा ग्रुप संघटनेचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून वाडा तालुक्याच्या वतीने शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी देवा ग्रुप संघटनेचे वाडा तालुका अध्यक्ष धीरज भोईर, सदस्य किशोर खोडके, सुभाष रिजंड, जिल्हा परिषद शाळा देवळी शाळेचे सर अंकुश भगत सर व तिथले ग्रामस्थ इत्यादींनी सहभाग घेत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. Bholenath Papers L L P, dealer in paper and pep paper board यांच्या सौजन्याने या वह्यांचे वितरण शालेय विद्यार्थ्यांना करण्यात आले. यावेळी देवा ग्रुप संघटनेने शैक्षणिक उपक्रम राबवल्याबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी देखील त्यांचे कौतुक केले आहे.
हे एक दानशूर व्यक्तिमत्व की ज्याने आपला मौल्यवान वेळ देऊन आज अ, आपल्या ग्रामीण भागामध्ये की मुलांना अ, आर्थिक परिस्थिती हालाकीची असते पालकांची आणि त्यांच्यासाठी शिक्षणासाठी काही सुविधा उपलब्ध व्हाव्यात त्याच्यासाठी त्यांनी एक आपला वेळ दिलेला आहे. खरोखर अ, आनंद होतो की अशी माणसं खूप कमी असतात की समाजासाठी, गावासाठी, अ, लो- तळागाळातील गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी हातभार लावणारी कमी माणसं असतात. तर या देवा ग्रुप फाउंडेशन आपण नाव प्रत्येक ठिकाणी ऐकलेले आहे की सामाजिक आणि शैक्षणिक आणि अन्यायाविरुद्ध लढणारी संस्था आहे, नावारूपाला आलेले आहे. आपण नेहमी त्यांचा गवगवा, त्यांचा अ, कीर्ती ऐकतो आणि आज ते आलेत, ते आपल्या शाळेला त्यांचे पाय लागलेत. खरोखर आज भाग्य उजळले आपलं की त्यां- त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला आज लेखन साहित्य म्हणजे मुलांना वह्या वाटप करण्यासाठी त्यांनी वेळ दिला आहे. त्यांचे मुख्याध्यापक या नात्याने मी अ, आभार मानतो आणि त्यांचा श पुष्प देऊन त्यांचं मी स्वागत करतो. भगत सरांनी स्वागत करावं.
अ, किशोर खोडके हे सुद्धा देवा ग्रुपचे सदस्य आहेत. मी त्यांचं पुष्प देऊन स्वागत.
त्यांचा.